रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची पंतप्रधानांशी चर्चा. दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारताला पाठिंबा देत हल्लेखोरांना कठोर शिक्षा होण्याचा व्यक्त केला मनोदय. देशाच्या सुरक्षाविषयक मुद्द्यांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांच्यात चर्चा. विविध राज्यांनी 7 मे रोजी मॉकड्रिल करण्याचे केंद्रीय गृह मंत्रालयाचे निर्देश. युद्धजन्य परिस्थितीसाठी सज्जता करण्याविषयीच्या सूचना. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर सलग 11व्या दिवशी पाकिस्तानी सैनिकांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन. पूंछमध्ये दहशतवाद्यांचा कट उधळून लावण्यात सुरक्षा यंत्रणांना यश. पाकिस्तानविरोधात भारताचा कठोर पवित्रा. चिनाब नदीवरील बगलिहार धरणाचा प्रवाह भारतानं रोखला. सलाल धरणाचे दरवाजे देखील बंद. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा केला निषेध. भारत आणि पाकिस्ताननं संयम बाळगण्याचा दिला सल्ला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी यांच्यासोबत केली द्विपक्षीय चर्चा. दहशतवादाविरोधात सहकार्यावर दोन्ही देशांची सहमती. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 12वीच्या परीक्षेचा निकाल 91.88%. लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी. पुरंदर विमानतळासाठी शेतकऱ्यांना सर्वोत्तम पॅकेज देऊन भूसंपादन केलं जाईल. निरपराध शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याचंही महसूल मंत्र्यांचं आश्वासन. सातव्या खेलो इंडिया स्पर्धेत 200 मीटर फ्रीस्टाईल जलतरण प्रकारात अदिती हेगडेनं महाराष्ट्राला मिळवून दिलं पहिलं सुवर्णपदक. महाराष्ट्राची सप्तपदकांची कमाई. ICC cricket क्रमवारीत एकदिवसीय आणि T20 सामन्यात भारत अव्वल स्थानी कायम. कसोटीत मात्र भारतीय संघाची चौथ्या स्थानी घसरण. आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा पिकांना फटका. विविध ठिकाणी 9 तारखेपर्यंत वादळी पावसाचाही इशारा. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते.